थांबा पिल्लू. ए, इकडे बघ. ए, इकडे बघ ना.
इकडे इथे. बिस्किट द्या संभू. संभू, बिस्किट दे पिल्लूला एक जा. बघती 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 बघ. थांब, आणते बिस्किट, आणते बिस्किट. बिस्किट. ए संभू, आण पिल्लूला माझ्या बिस्किट आण. बिस्किट आण. किती पाहिजे? दोन. किती पाहिजे? दोन दोन. ए संभू, आण पिल्लूला बिस्किट लवकर. आणला आणला आणला. एकच एकच. कर, खा लवकर पटपट, चल. हाय, नमस्कार, हाय. तुम्हाला समजलं, बिस्किट द्यायचं ना अजून. मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात? काय नाही नाराज, बोला.
मजेत का? ओके. मगाशी 100 रुपये आले, 100. हो, झालं, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा?
आपण एक पण बिस्किट लाईव्ह बंद केली ना, लागला ना वेगळं जायचं आपल्या आपल्याला आता वेगळं लागलं मग त्याचं वेळ ऐका त्याच्या दुसरा किती मिनिटं.
देस ना बिस्किट. हाय, नमस्कार. आज शांत दिसतंय, काय झालं? काय नाही झालं, बोला ना. कसे आहात आपण? मस्त. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. Hello, good afternoon, good afternoon. कशा आहात आपण? मस्त. कोणते गाव तुमचं? रत्नागिरी. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. ऑनली ऑन मराठी कमेंट करा मराठीमध्ये सगळ्या सगळ्या दादानी. आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा प्लीज. नमस्कार, नमस्कार. काय करत आहेत? काय नाही, बसली आहे, बोला. मस्त आहे. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा. ते बिस्किट. जेवण झालं का? हो, झालं, जेवण झालं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हो, मला काहीच काम नाही मयूर. तुला कामं आहेत तर कशाला आलाय? तुझ्यासारखा रिकाम टेकडाच इथे येतो लाईव्हवर, समजलं का? तुझ्यासारखा रिकाम टेकडाच येतो लाईव्हवर, फिरत असतो. बघावं तेव्हा तू दिसतच असतोस इथं तिथं उकेडे फुंकत. तू इकडं तिकडं उकेडे फुंकत असतो म्हणून तुला सगळ्यांचे लाईव्ह दिसत असतात. तू तुझी बायका पोरा सोडून लाईव्हच लोकांचे बघत असतोस.
काय तू कामाधंद्याचा आहेस तर येऊ नको लाईव्हवर. तुला कोणी बोलवाय नाही आलं. ए मयूर, ए रे बाबा माझ्या लाईव्हवर, ए मयूर, ए रे बाबा माझ्या लाईव्हवर. अरे तुझ्यासारख्या भिकारड्याला कोण बोलवणार आहे असल्या मयूरला? गेलाच उडत, चल निघ इथनं. हाय, नमस्कार सगळ्यांना. Like done, thank you. हो मैत्रीण नाही, तू 2 मिनटं पण उभा राहणार नाहीस माझ्याजवळ. मैत्रीण काय करतोयस? एक लात उड मारली ना तू जाशील हवेत, उडशील. हो का? तुझ्यासारखा घाणेरडा फेस नाही रे माझा. माझा फेस तर किती भारी आहे बघ. <laughs> तुझ्यासारखा थर्ड क्लास फेस नाही आहे रे. <laughs> काय रे? <laughs> तुझ्यासारखी असं फालतू आम्ही घेत नाही लाईव्ह आणि फालतू कमेंट करायला येत नाही. तुझ्या एकाच बापाने तुला काढलेली दिसत नाही मयूर. काय 17 बाप लागलेले आहे तुझ्या आईला, त्यामुळे असं 17 कमेंट करतोयस भाडखाव्या. आणि तुझ्यासारख्या भाडखावाला माझ्या लाईव्ह नको. घाण, तुझी घाण माझ्या लाईव्ह नको. मी तुला सरळ ब्लॉक. असल्या घाणी आम्ही आमच्या लाईव्ह ठेवत नाही. जेवण झालं का ताई? हो नितीन दादा, झालं जेवण. भीती वाटते तर निघ इथनं, हसू नको, भीती वाटते. अरे तुमच्यासारखे निकम निकम लोक लाईव्ह येतात माझ्या, निकम्मे, माहिती आहे का? तुमच्यासारखे निकम्मे लोक माझ्या लाईव्ह येतात, थर्ड क्लास अवलादीची. हाय तायडे, काय झालं तायडे? काय नाही दादा, बोला ना. स्वतःच्या आई आई बहिणीला घेत असला, चालत असेल तर घ्या. हे नाही लाईव्हवरचे जेवढे आहेत ना फालतू लोक, जेवढे फालतू बोलतात ना, कमेंट करतात, तेवढं तुमच्या घरी आई बहिणीजवळ झोपवा नेऊन जा. आमच्या लाईव्हवर नाही असं चालणार बरं काय. नेऊन झोपवा तुमच्या आई बहिणीजवळ. एवढी मजा वाटत असेल तर घेऊन घेऊन जा त्यांना, तुम्हाला त्यांच्याशिवाय गोड लागत असेल तर. जेवण झालं का तायडे? हो झालं बघा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण दादा सांगा. तिकडे मस्ती करू नको, जा. आरती उतरते. लाईक केलं, thank you राजदादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का राजदादा जेवण तुमचं?
कुठं मयूरताई? तिकडं आता तुझ्या नावाची आयडीने चालू आहे. कुठं माझ्या नावाची आयडी चालू आहे? हो, झाले आहे. आणि तुझे नितीन दादा, कुणाच्या लाईव्हवर माझ्या आयडी नावाची आयडी चालू आहे? कुठं? अडचण आली होती, ऑनलाईन दिसत नव्हते. हां, काय माहिती काय प्रॉब्लेम झाला. ताई, मला ताई न करत ताई रे. नितीन दादा कुठं? हाय ताई, नमस्कार दादा. नितीन दादा बोला. नितीन दादा नमस्कार. दीदी नमस्कार. तुमच्या लाईव्ह चालू आहे, तुझ्या नावाची कोणीतरी आयडी ओपन केली आहे. हो का? हो, अजून एक लाईव्ह चालू आहेच नाव. हो, अजून एक आयडीने लाईव्ह चालू आहे, सेम नाव आहे. कुठं आयडी चालू आहे? तिथं कोण दिसतंय? पिल्लू काय करते तायडे? आहे मग काय चाललंय? हो ताई, जेवण झालं? आता तुझ्या आई लाईव्हवर प्रॉब्लेम झाला होता ना? हां हां, DP photo पण होता तोच. हां हां, राजदादा, आता ते चालू होती ते आता ना लाईव्ह, आताची लाईव्ह चालू होती ते ना? तीच दिसत असेल लाईव्ह. हां, काय माहिती अचानक काय झालं होतं तिला, अचानकच काय झालं काय माहिती. चहा चपाती घेतली का ताई? हो. चहा पाणी घेतली का ताई? हो, चहा पाणी नाही घेतला अजून, टाईम आहे, टेन्शन नको घेऊ. काय झालं काय माहिती अचानकच. चला राजदादा, बराच वेळ झाला, मी परत दुसरी लाईव्ह ही केली ना त्यामुळं. बाय बाय ताडे, बाय बाय दादा, नमस्कार. हे राजदादा बाय बाय. तू मॅसेज का करत होती लाईव्हला? अहो मग ते मला माझं दिसत होतं बरं का. मी मॅसेज टाईप करत होते, ते मी लाईव्ह ओपन व्हिडिओ गेली की माझी लाईव्ह दिसत होती, हो चालू आहे म्हणून. आणि लाईव्हवर गेली की माझी लाईव्ह चालू दिसत होती, पण मला काही दिसतच नव्हतं काय.
तर चला, बाय बाय सगळ्यांना, भेटू परत.
काय झालं?
काय माहिती माझी.